साकड मी घालतो देवाकड, तुझ्यासाठी पिरतीच गाणं गातोया. रूप तुझं पाहुनी शिवार झुरतया, तुझ्या संग.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my YouTube channel SP editor YT. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला तुझ्यासाठी प्रीतीचं गाणं गातोय या ऑडिओवरती असणार आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण समजणार आहे. तर मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर मित्रांनो, आपल्याला दोन ॲप लागणार आहेत. एक आहे सुपर VPN, दुसरा आहे कॅपकट. कॅपकट ॲप तुम्हाला क्रोमवरती भेटून जाईल. सुपर VPN तुम्ही प्ले स्टोअरवरतून डाउनलोड करून घेऊ शकता. जस्ट VPNला कनेक्ट करून घ्यायचं आहे. कनेक्ट करून झाल्याच्यानंतर बॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॅपकट ॲप ओपन करून घेऊयात.
तिथे येऊन बीटवरती क्लिक करून ॲड बीट करून घ्यायचे. जस्ट ओकेवरती क्लिक करून घेऊयात. त्यानंतर 3.15 वरती यायचे, बीटवरती क्लिक करून ॲड बीट करून घेऊयात. जस्ट ओके करूयात. त्यानंतर मित्रांनो 4.15च्या पुढचा जो डॉट दिसतोय आपल्याला तिथे येऊन ॲड बीटवरती करून बीट ॲड करून घ्यायचे. जस्ट ओके करूयात. त्यानंतर मित्रांनो 5.15 ॲप दिसत आहे आपल्याला, तिथे येऊन ॲड बीट करून घ्यायचे. जस्ट ओके करून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला आता 8.15 ॲप दिसत आहे, तिथे बीट ॲड करून घ्यायचे. सो त्यानंतर आपल्याला 10 सेकंडच्या पुढे जो डॉट दिसतोय तिथे येऊन ॲड बीट करून घ्यायचे. सो त्यानंतर ना 11 सेकंडवरती ॲड बीट करून घेऊयात. तर मित्रांनो ऑडिओला आपल्या बीट ॲड करून झालेले. जस्ट 1 नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करायचे आणि इथे एक की फ्रेम ॲड करायचे. त्यानंतर एंडला एक आपल्याला की फ्रेम ॲड करून घ्यायचे. सो 1 नंबरच्या की फ्रेमवरती यायचं आहे आपल्याला. त्यानंतर फोटोला आपण दोन्ही बोटांनी झूम करून घेऊयात आणि जस्ट ॲडजस्ट करून घेऊयात. जर तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. सो आपण ओपन करून बघू शकता मायनस होत चाललेला आहे आपला व्हिडिओ. तर मित्रांनो साईड क्लिक करून इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करूयात, व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करूयात. सो इथे आपल्याला ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये हॅलो ब्लर हा इफेक्ट भेटेल. जस्ट त्यावरती क्लिक करून ओके करूयात. तर मित्रांनो ह्याचं टायमिंग आपल्याला 0 सेकंड टू 4.15 पर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो साईड क्लिक करूयात. सो इथे आपल्याला 2.15 वरती यायचं आहे. त्यानंतर बॉडी इफेक्टवरती क्लिक करूयात. सो इथे आपल्याला स्ट्रोकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लाईट डिसॉल्विंग 1 हा इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करून ॲडजस्टवरती क्लिक करूयात. टेक्स्ट आपल्याला 0 करून घ्यायचे, साईज पण 0 करून घेऊयात, कलर तोच असू देऊयात. जस्ट ओकेवरती क्लिक करून घेऊयात. तर मित्रांनो ह्याचं टायमिंग आपल्याला 2.15 टू 3.15 पर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. सो आपण सॉन्गवरती बीट केलेले तसे ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो साईड क्लिक करूयात. सो 4.15च्या पुढं जो डॉट दिसतोय तिथे यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून नाईट क्लबचा ऑप्शन भेटेल. सो इथे आपल्याला 1 नंबरला स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट भेटेल. जस्ट त्यावरती क्लिक करून ओके करून घेऊयात. तर मित्रांनो ह्याचं टायमिंग आपल्याला 4.15चा पुढचा डॉट टू 5.15 पर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जस्ट साईड क्लिक करून घेऊयात. त्यानंतर बॉडी इफेक्टवरती क्लिक करूयात. सो इथे आपल्याला ग्लोईंग लेन्सवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो वरती स्क्रॉल करत जावा.
तर मित्रांनो, ह्याचं टायमिंग आपल्याला 8.15 F to 10 सेकंडच्या पुढचा जो डॉट दिसतोय 15 एफच्या आधी तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. जस्ट साईड क्लिक करून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आता 9 सेकंडपाशी उभी रेषा आणायची. तर मित्रांनो 9-10 नंबरच्या ह्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून थोडं ह्याला मायनस करून घेऊयात, कारण का इथे आपला 3 लेअरचा इफेक्ट बसणार आहे. सो आपला फेस व्यवस्थित दिसला पाहिजे. तर मित्रांनो तुमच्या फोटोची लेअर जर छोटी असेल तर तुम्ही देखील मायनस करून घ्या. जस्ट व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करूयात. त्यानंतर स्प्लिटमध्ये आपल्याला मिलर 3 लेयर्स हा इफेक्ट भेटेल. जस्ट त्यावरती क्लिक करून आपण व्हर्टिकल आपल्या फेसच्या हिशोबाने ॲडजस्ट करून घेऊयात. तर मित्रांनो ह्याच्यासाठी मी फोटोला आपल्या मायनस करून घेतलेलं. फिल्टर आपण 50वरती ठेवून घेऊयात. जस्ट ओकेवरती क्लिक करून घेऊयात. तर मित्रांनो ह्याचं टायमिंग आपल्याला 9 सेकंड टू इथे आपल्याला 12.15 पर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो ॲडजस्ट करून झाल्याच्या नंतर साईड क्लिक करून घेऊयात. तर मित्रांनो इथे आपल्याला 11 सेकंडवरती यायचं आहे. जस्ट इथं आल्याच्या नंतर व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करूयात. तर मित्रांनो इथे आपल्याला स्पार्क ऑप्शन शोधायचे आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मिटिओर हा इफेक्ट भेटेल. जस्ट त्यावरती क्लिक करून ओके करून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो ह्याचं टायमिंग आपल्याला 11 सेकंड टू 12.15 पर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो आपण ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करूयात. सो इथे आपल्याला सर्वात एंडला बटन फ्लेन्स हे ऑप्शन भेटेल. त्यामध्ये तर मित्रांनो 2 नंबरला बटरफ्लाय ड्रीम हा इफेक्ट भेटेल. त्यावरती क्लिक करून ओकेवरती क्लिक करून घेऊयात. तर मित्रांनो ह्याचं टायमिंग आपल्याला 12.15 F to 12.15 F to 13.15 एफच्या पुढचा जो डॉट दिसतोय तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो साईड क्लिक करून बॉडी इफेक्टवरती क्लिक करूयात. सो इथे आपल्याला ग्लोईंग लाईन्सवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला वरती स्कोर करत जायचं आहे. इथे आपल्याला फायर फ्लाय हा इफेक्ट भेटेल. जस्ट त्यावरती क्लिक करून ॲडजस्टवरती क्लिक करून घेऊयात. तर मित्रांनो वर्टिकल आपण थोडं मायनस करूयात. सो मी 20वरती ठेवून घेतो. त्यानंतर साईज थोडी, तर मित्रांनो साईज आपण 40वरती ठेवून घेऊयात. जस्ट ओकेवरती क्लिक करून घेऊयात. तर मित्रांनो ह्याचं टायमिंग आपल्याला 13.15 एफच्या पुढं जो डॉट दिसतोय तिथपासून ते 15 सेकंडपर्यंत म्हणजे व्हिडिओच्या एंडपर्यंत ॲड करून घ्यायचे. जस्ट साईड क्लिक करून बॉडी इफेक्टवरती क्लिक करूयात. सो इथे आपल्याला ग्लोईंग लाईन्समध्ये वरती थोडं स्कोर करत जायचं आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला फ्लेम विंग्स 1 हा इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घेऊयात. तर मित्रांनो ह्याचं टायमिंग आपल्याला 13.15 एफच्या पुढं जो डॉट दिसतोय तिथपासून 15 सेकंडपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक इफेक्ट लावायचा राहिलेला आहे. सो मी सांगतो तुम्हाला कुठे लावायचं आहे. सो इथे आपल्याला 5 सेकंड 15 एफपाशी यायचं आहे. इथे आल्याच्यानंतर सो इथे बॉडी इफेक्टवरती क्लिक करूयात. सो इथे आपल्याला 1 नंबरलाच क्लब हार्ट हा इफेक्ट भेटेल. जस्ट त्यावरती क्लिक करून ॲडजस्टवरती.
झूम 1 हा इफेक्ट भेटेल. जस्ट त्यावरती क्लिक करून ह्याचं टायमिंग आपल्याला 6 सेकंडवरती ठेवून घ्यायचं आहे. सो जस्ट ओकेवरती क्लिक करून घेऊयात. तर मित्रांनो, 7 नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करून ॲड ॲनिमेशनवरती क्लिक करून घेऊयात. सो इथे आपल्याला इनमध्येच झूम टू हा इफेक्ट भेटेल. सो त्यावरती क्लिक करून ह्याचं टायमिंग आपल्याला 4 सेकंडवरती ठेवून घ्यायचं आहे. जस्ट ओकेवरती क्लिक करून घेऊयात. तर मित्रांनो, आपले ॲनिमेशन पण ॲड करून झालेले आहेत. सो आपला व्हिडिओ तयार झाला. जस्ट एक्सपोर्ट करण्यासाठी याला वरती जो बाण दिसतोय त्यावरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवर कोण नवीन आला असेल तर आपल्या SP editor YT ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ.